मित्रांनो, इतर देशवासियांसाठी किंवा इतर नागरिकांसाठी, इतर देशातल्या नागरिकांसाठी नागरिकत्व, सिटिझनशिप म्हणजे फक्त आम्ही एका भूभागावर राहण्याचा आमच्याकडे लायसन किंवा अधिकार आहे एवढा संबंधित असू शकतं. पण अशा देशाने, भारत जो सगळ्यात महान देश आहे, अशा देशाने ज्याने आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांसारखे योद्धे योद्ध्यांना जन्म दिला, अखंड हिंदुस्थानाला स्वतंत्र करू पाहणारे महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, नेताजी सुभाषचंद्र बोस, असे भगतसिंग, असे अनेक सेनानी ज्या देशामध्ये जन्म ज्याचा जन्म झाला, ज्यांनी आपल्याला प्रेरित केलं, इन्कलाब जिंदाबाद या नाऱ्याने पूर्ण भारताला संघटित केलं, या देशासाठी सिटिझनशिप फक्त काही एका भूभागावर राहण्याचं लायसन्स किंवा अधिकार नाहीये. हा मातृप्रेम आहे, हे देशभक्ती आहे आणि देशावरचं आपलं प्रेम हे सुद्धा नागरिकत्वाच्या संबंधित आहे. तर भारतामध्ये असलेलं नागरिकत्व भावनिक एका मातृभूमीवरचं प्रेम या संबंधितचं आहे. पण तरी संविधानाच्या अँगलने, पर्स्पेक्टिव्हने याला बघायचं झालं तर याचे दोन प्रकार पडतात. मित्रांनो, सगळ्यात पहिला प्रकार आहे नागरिक, म्हणजे नागरिकत्वाच्याच अंतर्गत दोन प्रकार आहेत. एक आहे जे नागरिक, जे मुख्यतः भारताचे नागरिक आहेत, दुसरे जे परकीय आहेत पण भारतामध्ये राहत आहेत. जे परकीय आहेत जसे की युएसए, युके, इतर कोणत्याही देशांमधून भारतामध्ये आलेले आहेत पण भारतामध्ये राहत आहेत, त्याचे दोन प्रकार पडतात. एक जे मित्र राष्ट्र आहेत ज्याच्यासोबत आपण आपले मित्रत्वाचे संबंध आहेत, दुसरं शत्रू राष्ट्र जसं की पाकिस्तान, अफगाणिस्तान, इतर देशांसंबंधित जे नागरिक असतील ते शत्रू राष्ट्रांमध्ये येतात. तर जे नागरिक भारताचे आहे त्यांना परकीयांच्या कंपॅरिझनमध्ये काही अनेक काही जास्तीचे अधिकार आहेत. ते कोणते आहेत? Article fifteen, sixteen, nineteen, twenty nine आणि थर्टी हे काही मुख्य अधिकार आहे जे जर व्यवस्थित ऑब्झर्व जायला केलं तर मूलभूत हक्कांच्या अंतर्गत, फंडामेंटल राईटच्या अंतर्गत येणारे हे आर्टिकल्स आहेत. आर्टिकल पंधरा जे राज्याला किंवा कोणत्याही व्यक्तीला सापेक्षला कुठल्याही इतर व्यक्ती जो न्यूनतम जातीचा असेल किंवा धर्म, वंश, परंपरा याच्या आधारावर डिस्क्रिमिनेशन न करण्यापासून प्रोहिबिट करतं की कोणतंही राज्य केवळ ह्या आधारावर की सदर व्यक्ती दुसऱ्या समाजाचा, दुसऱ्या जातीचा असेल या आधारावर डिस्क्रिमिनेशन करणार नाही. हे आर्टिकल फिफ्टीन मध्ये सांगितलेलं आहे. आर्टिकल फिफ्टीन मध्ये अनेक सब क्लॉज आहेत, ज्याच्यामध्ये महिलांच्या संबंधित काही क्लॉज आहेत, महिलांना आरक्षण दिलं गेलं आहे, आरक्षणाच्या संबंधित सुद्धा काही अल्पसंख्याकांच्या संबंधित काही हक्क दिले गेलेले आहेत. आर्टिकल सोळा जे प्रत्येक राज्यामध्ये, राज्य म्हणजे या ठिकाणी राज्याचा अर्थ हा देश आहे, या देशामध्ये सर्व नागरिकांना समान संधी, रोजगाराची समान संधी उपलब्ध करून देणं हे राज्याचं कर्तव्य आहे आणि आपला हा फंडामेंटल राईट आहे.
त्यामध्ये सुद्धा अनेक सब क्लॉज. आर्टिकल फिफ्टीन सिक्स्टीन स्वतःमध्ये फार विस्तृत चर्चा करता येण्यासारखं आर्टिकल आहे. ते आपण जेव्हा फंडामेंटल राईट्समध्ये जाऊ तेव्हा यावर चर्चा करूयात. सध्या तरी आर्टिकल सिक्स फिफ्टीन सिक्स्टीन आपण बघितलं. नाईन्टीन ज्याच्यामध्ये सहा हक्कांचं संरक्षण देण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, संचार स्वातंत्र्य आहे, संघटित येण्याचा स्वातंत्र्य आहे, असे अनेक स्वातंत्र्य त्याच्यामध्ये आहेत. आर्टिकल एकोणावीस नंतर आर्टिकल एकोणतीस आणि तीस मुख्यतः अल्पसंख्याकांच्या हितांबद्दल आहेत. आर्टिकल थर्टी हे अल्पसंख्याकांना हा हक्क देतं की त्यांच्या संस्कृतीला जपण्यासाठी, त्यांच्या संस्कृतीची, भाषेची किंवा त्यांच्या संबंधित कुठल्याही गोष्टीची प्रचार करण्याचा, प्रसार करण्याचा आणि सोबतच मदरसा किंवा त्यांचे इन्स्टिट्यूट, शाळा, कॉलेज असेल हे स्थापन करण्याचा अधिकार त्यांना मिळालेला आहे. कारण एकच आहे की अल्पसंख्याक जे भारत आहेत त्यांचं प्रोटेक्शन झालं पाहिजे, त्यांची संस्कृती भारतामध्ये टिकली पाहिजे, हे याच्यामागचं मुख्यतः रिझन आहे. तर हे तर झाले संविधानामधले काही क्लॉज. आर्टिकल इलेव्हन जो फार महत्वाचा आहे. आर्टिकल इलेव्हन, आता बघा, भारताची इस्टॅब्लिशमेंट झाली, भारत एक राज्य निर्माण झालंय, पण भारताचा नागरिक कोणाला म्हणायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. भारताचं नागरिकत्व ठरवण्याचा अधिकार नक्की कोणाला द्यायचा हा पण एक फार डिफिकल्ट क्वेश्चन संविधानासमोर होता. त्यामुळे भारतीय संविधानकर्त्यांनी, निर्मात्यांनी सांगितलं, आर्टिकल इलेव्हन मध्ये सांगितलं की भारतीय नागरिकत्व मिळवण्याचे, गमावण्याचे मार्ग तर आम्ही सांगतोय, भाग भाग दुसऱ्यामध्ये पाच ते अकरा मध्ये सांगतोय, पण अकरा मध्ये स्पेसिफिकली हे मेन्शन करून दिलं की नागरिकत्व गमावण्याचं किंवा मिळवण्याचा हा सगळा अधिकार हा संसदेला असेल. इंडियन पार्लमेंटला हा हक्क असेल की कोणाला नागरिकत्व द्यायचं. इथून पुढे भारतीय नागरिकत्वाच्या संबंधित करणारा कुठलाही कायदा असे लेजिस्लेटिव्हच कायदे बनवते, पण तरी सुद्धा हे स्पेसिफिकली नमूद केलेलं आहे आर्टिकल इलेव्हन मध्ये, आर्टिकल अकरा मध्ये सांगितलेलं आहे की गमावण्याचा आणि मिळवण्याचा अधिकार संसदेला असेल. कंबाईनच्या एक्झाम मध्ये किंवा MPSC प्रिलिम्सला हा प्रश्न विचारू शकतात. प्रश्न असा